वळा तेवीस वळा सुटला, तेवीस सुटला. सहा गाड्या पळतायत, लढत चालू आहे. इकडे तीन ला करंजेपुल आणि पाच वरती चिपळूणकर. सुंदर अशी लढत, लढत नाही निर्विवाद वर्चस्व आहे. गाडी क्रमांक तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई महाकाली कुंभारली चिपळूण या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी मोन्याची गाडी पळाली, गाडी सेमीला पात्र.
चोवीस लावून घ्या. एक वरती आहे काळूबाई प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न बादल संभा प्रधान बारूद ग्रुप शिंदेवाडी. दोन वरती भैरवनाथ प्रसन्न आरोही दादा भगत राजुरी. तीन वरती Kashinath Ghadge chairman S R transport Kalamboli. चार वरती आहे गावदेवी प्रसन्न गोपाळ.